बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशा शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या व्यासपीठाला, या एका लहानशा यूट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखो लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं, ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो. मी मागेही तुम्हा सर्वांना सांगितलं होतं, मराठी माणसाला दुहीचा शाप आहे आणि हा काल परवाचा शाप नाही, हा शाप इतिहासापासून चालत आलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या अगोदरपासून, त्यानंतर छत्रपती शिवराय असतील अगदी पानिपतापर्यंत मराठी माणसाचा दुहीचा शाप उभ्या जगाने पाहिलेला आहे. महाराष्ट्रच नाही, उभ्या भारतवर्षाने, उभ्या जगाने मराठी माणसाच्या दुहीचा शाप पाहिलेला आहे. ज्या ज्या वेळेस मराठ्यांमध्ये फूट पडते, मराठी माणसामध्ये फूट पडते, त्या त्यावेळेस काय घडतं हे उभ्या जगाने पाहिलेलं आहे. कशा प्रकारे मराठा साम्राज्य खालसा झालं, कशा प्रकारे या देशावर ब्रिटिशांचा युनियन जॅक फडकला, कशा प्रकारे हे सारं तुमच्या सर्वांच्या समोर आहे. याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मराठी माणसामध्ये पडलेली फूट, मराठ्यांमध्ये पडलेली फूट. हे सर्व तुम्हाला सांगण्याचं आज कारण असं लक्षात घ्या. आज मी शिवसैनिकांना म्हणण्याऐवजी तमाम मराठी माणसांना आव्हान करतो, तुम्ही सर्वांनी ऐका. आजची जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, आज जवळपास दोन घटना मुंबईमध्ये घडल्या आहेत. दोन घटना एकाच दिवशी. हा योगायोग असेल की नाही हे तुम्ही ठरवायचंय, पण आज दोन घटना मुंबईमध्ये घडल्या, तुमच्या माझ्या नाकावर टिचून घडल्या, आपल्या या मराठी मुंबईमध्ये घडल्या आणि आपण काहीच करू शकत नाही. दुर्दैवच म्हणावं लागेल. मराठी माणसांमध्ये ज्यावेळेस फूट पडते त्यावेळेस या अशा घटना घडतात, हे लक्षात घ्या. आज तुम्हाला सांगतो, मुंबईच्या घाटकोपर भागामध्ये, मुंबईच्या घाटकोपर भागामध्ये जे जे घाटकोपरमधून मला पाहत आहेत किंवा ज्यांना घाटकोपर भागाची माहिती आहे त्यांच्यासाठी विशेष सांगतो, घाटकोपर तसा संमिश्र भाग आहे. घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम. घाटकोपर पश्चिमेमध्ये जर भटवाडीचा काही एरिया सोडला, माणिकलाल कंपाऊंड असेल, असं काही विशिष्ट असल्फा असेल, साकीनाक्याचा काही भाग सोडला तर घाटकोपर आता गुजराती बहुल भाग म्हणून ओळखला जातो. वाईट वाटून घेऊ नका अजिबात, वाईट अजिबात वाटून घेऊ नका, पण घाटकोपर हा गुजराती बहुल भाग म्हणून ओळखला जातो. आता ह्या घाटकोपरमध्ये आज काय घडलं माहितीये? माणिकलाल कंपाऊंडमध्ये एका सोसायटीमध्ये आज काय घडलं? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रचार चालू असताना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रचार चालू असताना सोसायट्यांमध्ये, त्या वसाहतींमध्ये आपण आपल्या पक्षाची ती कागदाची पॅम्पलेट्स असतात ज्याच्यावर उमेदवाराची माहिती असते, उमेदवारांनी केलेल्या कामांची माहिती असते, जर समजा विद्यमान खासदार असतील तर, किंवा उमेदवाराचा वचननामा असतो, त्यांना काय करणं अपेक्षित आहे भविष्यामध्ये, त्यांच्याकडून काय काय कामं होणार आहेत.
असा तो कागद सोसायट्यांमध्ये वाटण्यासाठी ज्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक, ओरिजिनल शिवसेनेचे शिवसैनिक काही सोसायट्यांमध्ये जातात आणि नंतर कळतं त्या सोसायट्या ह्या गुजराती बहुल आहेत, या माणिकलाल कंपाऊंडमधल्या त्या सोसायट्यांमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना मज्जाव केला जातो, त्यांना परवानगी नाकारली जाते. म्हणजे तुम्हाला काल परवाचं एक उदाहरण आठवत असेल, काल परवा म्हणण्यापेक्षा काही दिवसांपूर्वीच, जिथे मुलुंडमध्ये एका मराठी महिलेला तिच्या व्यवसायासाठी गाळा नाकारला गेला, का तर ती मराठी आहे म्हणून. अगदी काल परवा झालेल्या या प्रसंगाची ती मराठी माणसाच्या मनावरची जखम अगदी भळभळती असताना आज मुंबईत पुन्हा दुसरा आणि तिसरा प्रकार एकाच दिवशी घडतो, तुमच्या माझ्या नाकावर टिचून घडतो. आज घाटकोपरमध्ये घडला. शिवसैनिकांना गुजराती सोसायटीमध्ये परवानगी नाकारण्यात येते, पण त्याच सोसायटीमध्ये ज्या वेळेस भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मिहीर कोटेचा, एक गुजराती उमेदवार, ज्या वेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांना पाठवतात त्यावेळेस मात्र यांना परवानगी दिली जाते त्यांची कागद काय ती कागद वाटण्यासाठी. मला नवल वाटतं, एवढी हिंमत, एवढी मगरुरी, हा माज नेमका येतो तरी कुठून? आज मुंबईमध्ये तुम्ही पाहिलं असाल, मुंबईमध्ये शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक, बघा बरं मी फरक सांगतो, हे जे विचारतात ना तुम्हाला मुंबईतून मराठी माणूस कुणी बाहेर नेला, त्यांना मी हा फरक सांगतो. मुंबईमध्ये चौऱ्याऐंशी नगरसेवक शिवसेनेचे आहेत. आता ह्या चौऱ्याऐंशी पैकी जवळपास शिवसेनेच्या त्र्याऐंशी नगरसेवक हे मराठी आहेत आणि एक ते दोन नगरसेवक हे इतर भाषिक आहेत, त्यात उत्तर भारतीयांचा समावेश होतो. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे ब्याऐंशी नगरसेवक आहेत. आकडा पहा बरं का, ब्याऐंशी नगरसेवक, या ब्याऐंशी पैकी जवळपास सेहेचाळीस नगरसेवक हे गुजराती आहेत. त्यानंतर जवळपास सहा ते सात नगरसेवक उत्तर भाषिक आहेत आणि एक ते दोन नगरसेवक हे इतर भाषिक आहेत. हा आकडा तुम्हाला आकडी आणू शकतो. जर तुम्हाला अजूनही वाटत नसेल की आमच्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य नाहीये, जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की आम्ही असंच काहीतरी फेकतोय, तर जायचं मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांची यादी काढायची, पक्षनिहाय यादी काढायची आणि मग ठरवायचं आमच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे की तथ्य नाही. सेहेचाळीस नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे गुजराती. आम्हाला गुजरातशी काही घेणं देणं नाही, त्यांच्याविषयी आमच्या मनात असूया नाही.
ते आले, त्यांनी इथे मतदारसंघ तयार केले, त्यांनी आपले आमदार खासदार निवडून आणले, त्यांनी त्यांचं प्रस्थ तयार केलं. पण हे प्रस्थ तयार करण्यामध्ये कुठल्या पक्षाने मदत केली हे तुम्हा सर्वांच्या समोर आहे, लक्षात घ्या. आज ज्या वेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांना सोसायट्यांमध्ये मज्जाव केला जातो, त्याच वेळेस समजायचं ह्यांना शिवसेनेविषयी किती आपुलकी असणार आहे ते लक्षात घ्या. आज तुम्ही पाहिलं असाल घाटकोपरचे आमदार पराग शहा गुजराती, त्यानंतर प्रकाश मेहता माजी गृहनिर्माण राज्यमंत्री होते ते, ते देखील गुजराती. तुम्हाला आठवायला हवं मुंबईचा पालकमंत्री मंगल प्रभात लोढा गुजराती. मुलुंडचे आमदार जे सध्या भारतीय जनता पक्षाचे ईशान्य मुंबईचे खासदार आहेत, खासदारकीचे उमेदवार आहेत, त्यांचं नाव आहे मिहीर कोटेचा गुजराती. पूर्वीचे म्हणजे सध्याही त्या खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत, नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे मुंबईतले नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे मुंबई महानगरपालिकेतले गटनेते आणि सध्याचे विद्यमान खासदार मनोज कोटक गुजराती. ते सर्व सोडा, किरीट सोमय्या कोण आहे ते सगळे, ही सगळी माणसं आपल्यावर राज्य करतायत आता. आता तुम्ही मला सांगा, शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी असलेली ती पॅम्पलेट, ती पत्रक ही वाटण्यासाठी कायदेशीर परवानगी आहे. तुम्ही सोसायट्यांमध्ये जाऊन कायदेशीर परवानगी असताना तुम्ही जाऊन वाटू शकता, त्यांनी तुम्हाला का अडवलं? तुमच्या मुंबईमध्ये, तुमच्या महाराष्ट्रामध्ये, तुमच्या या मराठी शहरामध्ये तुम्हाला का अडवलं? याचं कारण तुम्हाला कळेल. याचं कारण फक्त एकच आहे, याचं कारण आहे आपला इतिहास. आपल्यामध्ये अशी दुहीची बीजं फेकायची, आपण असेच विभागले जातो. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष बिनशर्त ढोकळा खायला गेलेले असणार, लक्षात घ्या मला काय सांगायचंय, बिनशर्त ढोकळा. आज मराठी माणसांमध्ये पडलेली ही फूट कुणाच्या तरी पथ्यावर पडते, कुणाच्या तरी पथ्यावर पडते, लक्षात घ्या. आज मिहीर कोटेचांच्या विरोधात संजय दीना पाटील हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. थोडं लक्षात घ्या, या भागाचा मी तुम्हाला एक डेमोग्राफिक सांगतो कसा असणार आहे तो. या लोकसभेमध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ. पहिला मतदारसंघ येतो हा मुलुंड विधानसभा, दुसरा येतो भांडूप विधानसभा, तिसरा येतो विक्रोळी विधानसभा, चौथा येतो घाटकोपर घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम आणि सहावा येतो मानखुर्द शिवाजीनगर. या सहाही विधानसभांमध्ये पाहता जवळपास विक्रोळी असेल, मुलुंड असेल, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, जवळपास चार मतदारसंघांमध्ये गुजरात्यांचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे. म्हणजे जवळपास अडीच ते तीन लाखांच्या वर. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगतोय, आताच जर पाहिलं तर चार ते पाच लाखांच्या वर या गुजरात्यांचं एकत्र मतदान आहे.
आता मला सांगायचं तात्पर्य असं, मराठी माणसामध्ये फूट करायची म्हणजे मराठी माणसांची काही मतं जातील शिवसेनेला, काही मत जातील मनसेला, म्हणजे मनसेचे सगळे ह्यांनी बिनशर्त दिल्यामुळे काही इकडे तिकडे, काही काँग्रेस, काही राष्ट्र, म्हणजे मराठी माणसांची मतं फोडून टाकायची, पण ह्यांचं एक गठ्ठा मतदान करून आपला खासदार निवडून आणायचा, ही असते तोडाफोडा आणि राज्य कराची स्ट्रॅटेजी. पण लक्षात घ्या, स्वतः शिवसेनेचं या भागातलं, या भागात आजपर्यंत साडेपाच सहा लाखाच्या पुढे मतदान झालेलं नाही. स्वतः शिवसेनेचं या भागातलं मतदान आहे जवळपास साडेचार ते पाच लाख आणि स्वतः संजय दीना पाटलांचं, जे तेव्हा ज्यावेळेस ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, म्हणजे दोन टर्म त्यांनी ही जी निवडणूक लढवलेली आहे, एक एकेकाळी ते खासदार देखील राहिलेले आहेत मुंबईचे, ईशान्य मुंबईचे, त्यांच्याकडे स्वतःचं तीन एक लाखांचं मतदान काँग्रेस राष्ट्रवादीचं असं, शिवसेनेचं तीन ते चार लाखाचं, जवळपास सात लाखांच्या पुढे आपण असेच जातोय. पण तरी देखील मराठी माणसांना मला एक सांगणं आहे, तुम्ही आजचा हा प्रसंग पहा, मी ही बातमी तुमच्यासाठी पुन्हा एकदा दाखवतो. तुमचे जर अजूनही डोळे उघडत नसतील, कान उघडत नसतील, तर मात्र आपल्यासारखं थंड रक्त कुणाचंच असू नये. पहा हा प्रसंग पहा.
मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी विरुद्ध गुजराती असा वाद रंगताना दिसतोय. घाटकोपरमध्ये गुजराती बहुल सोसायटीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीना पाटील यांची पत्रकं वाटण्यास कार्यकर्त्यांना मज्जाव करण्यात आला असा आरोप ठाकरे गटानं केलेला आहे. या उलट मिहीर कोटेचा यांची पत्रकं या सोसायटीमध्ये वाटण्यात आली आहेत, त्यामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी मध्यस्थी करून अखेर या कार्यकर्त्यांना इमारतीमध्ये प्रवेश दिला. मुंबईतील मराठी विरुद्ध गुजराती वादाचा आढावा घेऊया एका रिपोर्टमधून.
गुजराती सोसायटीत शिवसैनिकांना नो एंट्री.
ऐसा तय किया गया बिल्डिंग में जाने का नहीं,
बिल्डिंग में जाने का
नहीं, पहले तो
आधी नोकरी नाकारली, आता प्रचाराला विरोध. मुंबईत पुन्हा मराठी गुजराती वाद उफाळणार?
ऐसा तय किया गया बिल्डिंग में जाने का नहीं,
बिल्डिंग में जाने का
नहीं, पहले तो समझता नहीं है यार, समझ
मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध गुजराती असा वाद रंगताना दिसतोय. मुंबईतील घाटकोपरमध्ये एका गुजराती बहुल सोसायटीत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना प्रवेश न दिल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय.
अरे पार्टी का बात बिल्डिंग का
ठाकरे गटाचे शिवसैनिक संजय दीना पाटील यांचे पॅम्पलेट वाटण्यासाठी सोसायटीत आले असताना त्यांना अडवण्यात आलं.
रहिवाशांनी आम्हाला अडवण्यात आलं. मराठी माणसांना आम्ही बिल्डिंगमध्ये प्रचार करायला देणार नाही, तर त्यांनी तेथे गुजराती आणि मराठी जातीय वाद करण्याचा प्रयत्न केला. तिथे माणिकलाल परिसरामध्येच नाही तर घाटकोपर पश्चिममध्ये, नारायण नगरमध्ये तेथेही असाही असाच गुजराती लोकांनी मज्जाव केला.
या उलट याच सोसायटीत भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचाराला परवानगी दिल्यामुळे ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर त्यांना इमारतीत प्रवेश मिळाला. मात्र शिवसैनिकांना अडवल्यामुळे संजय राऊतांनी शिंदे गटावर सडकून टीका केली आहे. तर ठाकरे गट रडीचा डाव खेळत असल्याचा पलटवार नितेश राणेंनी केलाय.
तर आवाज द्या, तर आम्ही बघतो काय करायचं ते. काल सुद्धा घाटकोपर मधल्या एका सोसायटीमध्ये जिथे बहुसंख्य गुजराती राहतात, शिवसैनिकांना रो- येण्यापासून रोखलं, मराठी आहेत म्हणून. बुलचट शिवसेना काय करते ना? हे शिवसेना फडणवीस गट ही सेना आहे, काय करते हा प्रश्न आमच्या समोर.
पुढे जर पुन्हा एकदा भाजपचं सरकार बसलं आपल्या डोक्यावर तर हे प्रत्येक मराठी माणसाला काय, प्रत्येक महाराष्ट्रातल्याच नाही तर इतर सगळ्या राज्याच्या लोकांना हीच वागणूक मिळेल गुजरातसाठी.
शेवटी तिथे आमचे मिहीरजी निवडून येत आहेत, निवडून आल्याच जमाय, म्हणून काहीतरी रडीचा डाव खेळणं हे एवढाच एक कलमी कार्यक्रम या ठाकरे गटाचा किंवा उबाठाचा झालेला राहिलेला आहे. म्हणून त्या गोष्टीची जास्त दखल घेऊ नका. मिहीरजींना मतदान हे मराठी माणसं पण करणार आणि गुजराती समाज पण करणार.
एकीकडे मुंबईतल्या कंपनीत मराठी माणसालाच नोकरी नाकारली जाते, तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसैनिकांना सोसायटीत येण्यापासून रोखलं जातंय.
हा व्हिडिओ पाहून ज्या मराठी माणसाची तळपायची आग मस्तकात गेलेली नसेल तर आपल्यासारखे खरंच थंड आपण. या व्हिडिओच्या शेवटी निलेश राणे, माफ करा नितेश राणे ज्यावेळेस आपलं ज्ञान पाजळत होते आणि म्हणत होते मिहीर कोटेचा आमचे उमेदवार निवडून येतील वगैरे वगैरे म्हणत होते, या एका वाक्यामुळे या एका वाक्यामुळे या नितेश राणेने आपल्या बापाची सिंधुदुर्गातली जवळपास पन्नास ते साठ हजार मतं कमी केली. एका वाक्यामुळे, आजच्या एका वाक्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गातली जवळपास पन्नास ते साठ हजार मतं कमी केलेली आहेत. हे लक्षात घ्यायला हवं. आणि हे मी वरवर सांगत नाहीये, याला कुठेतरी फॅक्ट्स आणि रेफरन्स देखील आहेत. आज एक दुसरा प्रकार घडला, तोही मुंबईतनं घडला. एका एच आर कंपनीमधल्या महिलेने ज्यावेळेस ग्राफिक डिझाईनची त्या ती एक जाहिरात टाकली, इंटरनेटवर टाकली, गुजरातची गुजरातसाठी ती जाहिरात होती. यांनी तिथे एक अट टाकली की मराठी माणसं किंवा मराठी माणसांनी इकडे येऊ नये किंवा मराठी माणसांसाठी नो welcome. तुम्हाला ही देखील बातमी दाखवतो. म्हणजे अशा प्रकारचं स्पष्टपणे तुम्ही एखाद्या भाषेचं नाव घेऊन एखाद्या पोस्टमध्ये लिहिता. जरा पहा ही बातमी पहा.
एक संतापजनक बातमी समोर आलेली आहे. नोकरीच्या जाहिरातीबाबतची ही बातमी आहे, कारण गुजरातच्या सुरतमधील नोकर भरती करणाऱ्या एका एच आर फ्रीलान्स रिक्रुटरनं एका संकेतस्थळावर नोकरीची जाहिरात दिली. मुंबईतील एका कंपनीसाठी ग्राफिक डिझायनर या पदासाठी ही जाहिरात होती आणि या जाहिरातीत तिनं जी पहिलीच अट ठेवली ती होती भेदभावाची. इथं मराठी माणूस अर्ज करू शकत नाही असं त्या जाहिरातीमध्ये लिहिण्यात आलंय. या जाहिरातीवरून मराठी माणसांना आता सावध व्हा, या लांडग्यांच्या नादी लागू नका, मराठी माणसांवर घाव घातला जात असल्याची टीका अरविंद सावंत यांनी केली.
आता कोणतरी येणार असेल तर त्याच्यात पुन्हा मराठी माणसाला त्याला संधी द्यायची नाही असं जर सरळ सरळ जाहिरात देत असतील तर हा तर संविधानाचा पण अपमान आहे ना. तुम्ही आमच्या आत्ता इन्कम टॅक्समध्ये नोकर भरतीमध्ये बाराशेमध्ये तीन मराठी आले हो. म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन कब्जा केलेला आहे, सगळ्याच कब्जा केलेला आहे. यासाठी मराठी माणसाने आता सावध व्हा बरं का.
ही बातमीनंतर त्या महिलेने ज्यावेळेस गाजावाजा झाला, मराठी माणसं एकत्र येऊन त्यांनी काय तो कार्यक्रम केला असेल, त्यानंतर या महिलेने ती पोस्ट काढली आणि एक माफी मागितली असं माझ्या ऐकिवात आहे, मला माहित नाही. पण एवढी हिंमत, ही मगरुरी होते कुठून? एवढी हिंमत झाली कशी? मराठी माणसाला मुंबईमध्ये जाहिरात करत असताना मराठी माणसाला इथे अलाउड नाही, तुम्ही इथे नोकरीसाठी येऊ शकत नाही किंवा तुम्ही इथे गाळा घेऊ शकत नाही, तुम्ही आमच्या सोसायट्यांमध्ये येऊ शकत नाही. इतकी ती मगरुरी येते कुठून? आज माणिकलाल कंपाऊंड होतं, नारायण नगर होतं, आज दोन ते तीन भागांमध्ये घाटकोपरचा हा प्रकार घडलेला आहे. आता मला एक साधं म्हणणं आहे, ईशान्य मुंबईविषयी मी विशेष सांगतो, तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये व्यक्त नक्की व्हायचंय. ईशान्य मुंबईमध्ये संजय दिना पाटील हे आगरी कोळी समाजाचे आहेत आणि मिहीर कोटेचा गुजराती आहेत. आता मुंबईमध्ये शिवसैनिकांनो, सर्वसामान्य मराठी माणसांनो, तुम्हाला पाटील हवेत की कोटेचा हवेत हा फैसला तुम्हाला करायचा आहे. संजय दिना पाटील आपला माणूस, ज्याला आपण भाऊ म्हणतो, त्यांना भाऊ म्हटलं जातं, संजय दिना भाऊ. मी कित्येकदा सांगतो, मुंबई ही आगरी कोळ्यांची, मुंबई ही भूमिपुत्रांची. सर्वात प्रथम हक्क जर मुंबईवर कोणाचा असेल तर भूमिपुत्रांचा आहे. का कुणास ठाऊक ती पाटील, किणी, भोईर, म्हात्रे, वैती, घरत ही अशी आडनावं ऐकली ना का वाटतं कुठेतरी आपली माणसं आहेत इथे, हा आपला भाग आहे कुठेतरी वाटतं. आणि ज्यावेळेस हे कोटेचा पटेल ही अशी अशा प्रकारचं सगळं दिसतं ना, त्यावेळेस वाटतं सारं सारं काही संपलंय. असो, जे काही असेल ते. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, मला काय सांगायचं लक्षात घ्या. मी अजूनही सांगतो, माझा गुजराती भाषिकांना विरोध नाही, माझा गुजरातला विरोध नाही, पण महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्राच्या सरकारने जे काही मराठी माणसाच्या इथल्या भूमिपुत्रांच्या, मग इकडचे काही जे काही गुजराती असतील, जे मराठी माणसांना आपलंसं मानत असतील, जे या महाराष्ट्राला आपलंसं मानत असतील, इथल्या उद्योगधंद्यांना आपले उद्योगधंदे मानत असतील, म्हणजे खायचं इकडेच आणि वाजायचं तिकडून, खायचं इकडून वाजायचं असा प्रकार नसावा.
ते सारे गुजराती आपलेच, पण जे इकडचं खाऊन तिकडे वाचतात ना त्यांच्याविषयी माझा विरोध कायम असेल. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. तुम्ही सारे सुज्ञ मतदार आहात, ईशान्य मुंबईचे सुज्ञ मतदार आहात. ठरवा, पाटील हवेत, संजय दिना पाटील हवेत की मिहीर कोटेचा हवेत, ठरवायचंय तुम्हाला. तुर्तास सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.